कोणाचा फोन आला?
हॅलो.
हॅलो.
टीव्हीचा रिचार्ज मारायचा आहे हो.
हां, मारूया की.
मारा की मग. बघा महिन्याचा किती आहे.
कुठल्या कंपनीचा TV आहे?
डिश TV आहे हो.
डिश TV आहे व्हय?
हां.
बर बर बर. महिन्याचा आहे 350 रुपयाचा आहे काय?
बर.
2 महिन्याचा 600चा आहे.
हां.
मग तुम्हाला कुठला मारायचा आहे?
मग 300 रुपयाचा मारा की.
बस का?
बास की.
अहो, एकदाच वर्षाचा मारा की.
नाही नाही, 300चा मारा.
बर बर बर, 300चा मारूया.
हां.
TV कुठल्या कंपनीचा आहे?
डिश कंपनीचा आहे TV हो.
TV कुठल्या कंपनीचा आहे तुम्हाला विचारतो, डिश नाही विचारतो.
टीव्हीनं काय करायचं तुम्हाला? डिश सांगितलं की हो.
अहो, म्हणजे HD आहे का हे असं बघायला.
HD मारा. TV मस्त आमचा व्हिडिओ कोणचा आहे.
बर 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 बर. रिचार्ज कसा मारायचा आहे?
ती एक महिन्याला मारा की.
अहो, पण रिचार्ज कसा, म्हणजे मागणं मारायचा आहे का पुढनं मारायचा आहे?
आता तुम्ही का तुम्ही कसं आता तो माझं मी गावात TV, तुम्ही दुकानात, आणि तुम्ही मागणं पुढनं कसं मारणार? तुम्हाला कसं मारायचं तसं मारा, रिचार्ज मारा. मग TV चालू झाले एक मतलब आहे मला.
अहो, तुम्हाला विचारलं पाहिजे कुठनं मारायचा रिचार्ज.
नाही नाही, मारा कुठनं तुम्हाला कसं मारायचं तसं रिचार्ज मारा.
तुमच्या घरी येऊन मारायचा आहे का आमच्या घरनंच मारू?
घरनंच मारायचं तिथं. आता घरी केव्हा येता? माझं घर 25 किलोमीटर लांब आहे.
ना परत अजून नाही रिचार्ज आला म्हणजे तुमचा फोन यायचा, आला नाही रिचार्ज बघा म्हणून.
नाही नाही नाही, मारा मारा, तिथनंच मारा.
नक्की मारू का?
हा, मारा मारा.
परत म्हणणार रिचार्ज आला नाही आणि हे
नाही नाही, म्हणत नाही, म्हणत नाही तसं.
बर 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 बर.
हा, मारा.
लगेच मारायचा आहे का?
हो, आताच मारा की राव, मॅच चालू होत्या थोड्या वेळ जाताना.
अहो, पुढल्या महिन्यात मारला चालत नाही का?
अहो, तो ICC championship trophy संपल की राव.
बर, असं असं म्हणताय. मारायचाच आहे का?
मारा मारा, लवकर मारा. मारायचं आहे म्हणजे काय, काय उपकार उपकार करताय का? कमिशन घेताय चांगलं न शेकडा 20 टक्केनं.
बर बर, मारलाय बघा रिचार्ज, आलाय का बघा.
अहो, रिचार्ज आलाय पण TV चालू झाली नाही की.
मग टीव्हीचा आयशी काढून बघा की TV चालते का?
आता आयशी कसा काढू आता? ठेव मी मिस्त्र तुम्ही, मग तुम्हाला म्हणायची काय गरज होती का सांगा बरं बघू.
मग असं करा, ते टीव्हीच विकून टाका.
TV विकू?
आता रिचार्ज आला नाही म्हटल्यावर टीव्हीच विकून टाका.
मग आयशी बघू का?
हा.
आयशी काढून बघू का?
बघा बघा, काय तर बघा, पण ते रिचार्ज मारलाय हो इकडून.
बरं, आयशी घ्यायला असं किती खर्च येतो त्याला हो?
त्याला लय नाही येत, 4-4,500 रुपये खर्च येतोय.
अहो, TV माझी 5,000ची आहे.
मग देता का 250 रुपयाला TV?
अहो, काय तर काय कळतं मिळतं तुम्हाला? मला मॅच बघायची आहे हो.
अहो, तुम्ही मॅच बघा नाहीतर काय अजून पिक्चर बघा.
अहो, आता
आम्ही तुम्हाला ती विचारलंय का तुम्हाला काय बघायचं आहे ते?
अहो, 2 दिवसापूर्वी TV चालू होती आमची हो.
अहो, पण ते देता का TV नवीन? मग नवीन घ्या दुसरा. तुम्ही 250 रुपयाला देताय का?
अहो, का तुम्हाला अक्का बिक्कल काय आहे का नाही? 250 रुपये TV मागते ते का सांगा बरं बघू. अहो, डिशला मी 900 रुपयाचा डिश घेतलाय.
मग डिशचे नुसते 150 रुपये होते बघा मग.
मग कशा बघा, 150 रुपये रिचार्ज मारा म्हणतोय तुम्हाला हो.
अहो, 150चा रिचार्ज असतो का कुठं?
मग महिना किती जास्त लागतोय? एक चॅनल घ्यायचा आम्हाला.
अहो, 300 रुपये असते recharge.
बरं, डिशचा 300 रिचार्ज मारा तेवढा. तुम्ही पुढलं लय माप काढू नका आमचे.
अहो, पण ऐकून घ्या, 300 रुपयाचा रिचार्ज मारण्यापेक्षा डिशच मला विकत द्या की 150 रुपयाला.
अहो, मी 900ला घेतलाय हो, आता बसून 2 महिने झाले नाही तर.
अहो, त्या आता एकदा घेतला की त्याची किंमत संपली हो.
नको, आमचा आमचा रिचार्ज मारा फक्त, इकायच नाही आम्हाला.
अहो, मारला की रिचार्ज हो, तुमचं चालत नाही आता, त्याला आम्ही काय करणार?
मग तुमचं बुडवीन पैसे, मग देणार नाही ते 300 रुपये.
राहू द्या ते 300 द्या आम्हाला सगळं टीव्ही डिश.
300 रुपये? अहो, काय तर जरा माणसात मापात बोला की राव.
अहो, काय माणसातच बोलतोय की, आता काय जनावर आहे ती इथं?
आता आम्ही मॅच बघत नाही, ती इकूनच टाकतो. हा, बोला, एक 2000 रुपयाला देतो बघ.
कशाला?
2000 टीव्ही डिश देतो.
2000 नवीन येतंय की.
नाही नाही, देतो की 2000 तुम्हाला.
ते रिचार्ज मारलेलं 300 रुपये तेवढ्यात त्या टीव्ही हे. बघा जमतंय का तुम्हाला?
नाही, नाही. तसं कसं होतं हो?
अहो, करा कसं तर.
300त होत असतो राव.
करा करा.
नाही नाही, बरं मग असं करा, काढून नेताय ना मग 300ला तर 300ला असू दे.
अहो, काढून न्यायला यायला आमचे 100 रुपये त्याला जाते, मग ते 100 रुपये त्यातनं वजा करणार, मग 200 देणार तुमच्या हातात, चालतंय का?
करा की वजा मग, आता काय करायचं आता, चालत नाही म्हटल्यावर.
200 रुपये देतो, परत ते आज मिस्त्री आणायला लागणार आम्हाला.
मग आता अजून 200तले बी कमी करताय काय माझ्या?
त्यातले 100 रुपये कमी होणार.
मग मला किती देता पैसे तुम्ही?
तुम्हाला 100 रुपये देतोय की.
अहो, काय तुम्हाला लाज आबरू लज्जा बिज्जा काय असले तर बोलत जावा राव जरा.
अहो अहो, ऐकून तर घ्या पुढचं.
हा.
पुढचं तर ऐकून घ्या घे. परत अजून त्याचा GST ही कट होणार, ती 100 जाणार.
मग मला माझ्या हातात पैसे किती देणार तेवढं मला सांगा तुम्ही.
हा?
माझ्या हातात पैसे किती देणार तेवढं?
तुमच्या हातात तुम्हाला काय करायचं पैशाला?
हा.
टीव्ही आमच्याकडे आला मी बास की.
तुमच्याकडं मला काय करायचं नाही, माझी डिश, माझी टीव्ही आणि तुम्ही नेता मला 80 रुपये देताय.
अहो, पण आम्ही रिचार्ज मारलाय तुम्हाला 300चा.
म्हणजे मग मी पदरनं देऊ का तुम्हाला?
हा, तसं करा.
गेलेलं 300 आणि पुन्हा मायनस करून मग तुम्हाला 120 रुपये द्यायला लागतात.
हा, तसं करायला लागतंय मग.
जरा अक्कल बिक्कल आहे का नाही? जरा सुधरा राव जरा.
हा, काय सुधारायचं आहे? तुम्ही रॉंग नंबर लावलाय राव.
रॉंग नंबर लागलाय?
येडबीड झालाय का तुम्ही कोणास ठाव? नंबर जरा चेक करत जावा.
अहो, डिशवाल्याला लावलाय राव.
डिशवाला ना, टेलरला दुकान.
अहो, डिशवाला सतीश लागलाय.
नाही नाही, टेलरला लागलाय फोन.
नाही नाही, मग तुमचं तोंड काय आधी शिवलं होतं का? तुम्हाला टीव्हीत घुसूनच मारीन बघा.
कशाला टीव्हीतनं घुसून मारताय?
मस्ती लागलाय तुम्ही राव. बोलताय, ऐकताय सगळं आमचं कारण आणि मग पुन्हा सांगताय आम्हाला.
अहो, जरा नंबर जरा चेक करत जावा मालक.
ठेवा पण, लय शहाणा झालाय.
फोन काय.
ठेवा.